पैठणकर अजून हा जे आहे ते नाही. एकदा जोरदार घोषणा देऊ आपण. शेतकरी एकजुटीच, शेतकरी एकजुटीच, युवा शेतकरी संघर्ष समितीच.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
आज सर्वप्रथम स्वतःच्या कष्टाची जाण असलेला प्रत्येक शेतकरी स्वतःचा आजचा दिवस स्वतःच्या हक्कासाठी देण्यासाठी स्वतःच्या गाडीत स्वतःचं पेट्रोल आणि स्वतःचे पैसे टाकून इथं उपस्थित झाला, त्या सर्व शेतकऱ्यांना मी नतमस्तक होतो. ही तुमच्या हक्काची आणि तुमच्या स्वतःची लढाई आहे, ही आपण लढली पाहिजे. कुण्यातरी नेत्याचे दांडे आणि झेंडे घेण्यापेक्षा तरुणाईने स्वतःच्या बापाच्या प्रश्नासाठी उभे राहिलं पाहिजे. या जाणीवेतून मागच्या 3 वर्षापासून शेतकरी संघर्ष समिती काम करत आहे. ना पक्ष, ना नेता, ना चेहरा, ना कुणी, तुम्ही सर्व संघर्ष समिती आहात. फक्त ज्यावेळेस माझ्या शेतकरी बापाचा प्रश्न येतो त्यावेळेस मी माझा पक्ष आणि नेता बाजूला सोडून माझ्या बापासाठी सर्वप्रथम प्राधान्य देतो. या भावनेतून उभे राहिल्या तुम्ही सगळ्यांना खरोखर मनपूर्वक धन्यवाद देतो. असा प्रयोग महाराष्ट्रात पहिला आहे, तो तुमच्या सगळ्याच्या रूपाने तालुक्यात चालू आहे. मागच्या अनेक दिवसात शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत सातत्यानं आपण विविध आंदोलनं केली. त्या प्रत्येक आंदोलनाला चांगल्या पद्धतीने यश मिळालं. गोरगरीब शेतकऱ्यांच्या पदरात आपल्याला काही ना काही देता आलं. याचं उत्तम उदाहरण आजच्या 8 दिवसापूर्वी केलेल्या गुंज बुद्रुक येथील जलसमाधी आंदोलनाचं आहे. जलसमाधी आंदोलनाच्या माध्यमातून मागच्या खरीप आणि रब्बी दोन्ही विम्याच्या संदर्भात अनेक त्रुटी होत्या. त्या संदर्भात नुसतं एकच जलसमाधी आंदोलन केलं तर गुंज गावातल्या 112 शेतकऱ्यांच्या खात्यावर 8 दिवसात 36 लाख रुपये आले. हे भावांना यश आहे. या समितीत का काम करायचं तर माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी नाही, इतर कुणासाठी नाही, तर स्वतःसाठी करायचंय. म्हणून समिती काम करते आणि त्याचा आउटपुट देखील मिळतो. तातडीचा आणि नुकताच जो अतिवृष्टीचा प्रश्न आहे जिल्हाभरामध्ये, नव्हे नाही तर महाराष्ट्रात, पण आपण जिल्ह्याची परिस्थिती घेऊ, 200 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस जालना जिल्ह्यातल्या 36 मंडळात आहे. ज्याची नोंद रेनफॉल रिपोर्ट आणि वेदर बेसच्या रिपोर्टनुसार प्रशासनानेच आपल्याला दिलेली आहे. जो डाटा युवा शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून आपण त्यांना मागितला होता आणि वेदर बेस रिपोर्टनुसार जिल्ह्यातील 36 मंडळ ही अतिवृष्टीत बसलेली आहे.
राज्याचे कृषी मंत्री आता सध्या पाहणी दौऱ्यावर आहेत, परंतु अजून आतापर्यंत प्रशासनाला कुठलेही आदेश दिलेले नाही. म्हणून जर आताच आपण बसलेल्या अतिवृष्टी मंडळी त्यांच्याच नियमानुसार जे जे मंडळ घनसावंगी तालुक्यातील सातही मंडळ अतिवृष्टीत समावेश आहे. एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे 65 मिलीमीटर जर जास्त पाऊस झाला तर ते मंडळ अतिवृष्टीत बसलं पाहिजे. अतिवृष्टीत बसल्यानंतर आपल्या पिकाचा उतरलेला विमा जिल्हाधिकारीच्या आदेशाने अतिवृष्टी जाहीर करून 25% अग्रिम देण्यासाठी जिल्हाधिकारी बांधील आहे. म्हणून आता सातही मंडळ आपले, सातही मंडळात नव्हे तर जिल्ह्यातील 36 मंडळ आपले अतिवृष्टीत बसलेले आहेत. आता मात्र या राजकारणी आणि संबंध सरकार असो किंवा विरोधक असो, या लोकांनी याला टाळाटाळ करून जर हा विषय पुढे ढकलला आणि आत्ताच आपण जागृत राहिलो नाही तर येणाऱ्या काळामध्ये जर मंडळ वगळले पुन्हा किती डोकं आपटून घेतलं तर काही उपयोग होणार नाही. मागच्या वेळेस पिंपळगाव आणि जामसमर्थ या दोन मंडळासाठी आपण 3 आंदोलन केले होते. पिंपळगाव जामसमर्थ शेतकरी आहेत, माहिती आहे हा विषय सगळ्यांना. 3 आंदोलन आपल्याला त्यासाठी करावं लागले ते मंडळ वगळल्यानंतर. त्यामुळं यावेळेस आपण आधीच दक्षता घेतोय. किती मंडळ रेनफॉल प्रशासनाच्या रेनफॉल रिपोर्टनुसार भरतात, ती का बसणार नाहीत यासाठी हा प्रश्न धारेवर धरण्यासाठी आजपासून आपण तयारीत लागलो आहोत. हा झाला केवळ विम्याचा विषय. विम्याबद्दल बोलण्यासारखं खूप आहे. त्याच्यात क्लेम करावे लागतात, त्याच्यात अनेक त्रुटी आहेत, क्लेम रजिस्टर होत नाहीत. मुख्यत्वे करून आजच्या घडीला हा प्रश्न आहे, जर विमा अनेक पिकांचा आपण उतरवलेला असेल आणि शेतकरी क्लेम करणार नसतील तर विमा कंपनीच्या जाचकाटीमुळे आपल्याला विमा मिळणार नाही. म्हणून आतापर्यंत 16,000 कंप्लेंट फक्त जिल्हाभरातून विम्याच्या रजिस्टर झाल्यात. शेतकरी संघर्ष समिती सोशल मीडियावर तुम्ही पाहत असाल, सातत्याने आपण आवाहन करतो शेतकऱ्यांना की क्लेम करा, इंटिमेशन द्या, इंटिमेशन द्या. मागच्या वेळेस इंटिमेशन मध्ये देखील भूमच्या आंदोलनात कळलं 100% दिलेल्या इंटिमेशन मध्ये 70% इंटिमेशन चुकीच्या भरल्यामुळे विमा कंपनीने आपले क्लेम रिजेक्ट केले होते. तर चुकीच्या भरल्या म्हणजे शेतकरी त्या बाबतीत अज्ञानी आहे, आम्हाला मान्य आहे, पण हे धंदे आम्हाला करायलाच कशाला लावतात? एक्सेस रेनफॉल आहे, हेवी रेनफॉल आहे किंवा इनंडेशन आहे, या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याच्या कळण्याच्या पलीकडे आहेत. म्हणून जर खरोखर प्रशासनाला सरकारला काही द्यायचं असेल तर या किचकट अटीमध्ये आम्हाला न फसवता सरसकट पंचनामे न करता शेतकऱ्यांना तातडीच्या 50,000 हेक्टरी आर्थिक मदत देण्याची मागणी या निमित्ताने आपण करत आहोत. म्हणून कुठल्याही जाचक अटी आणि नियमामध्ये आम्हाला बसवू नका. आम्ही गोरगरीब शेतकरी आहोत. अँड्रॉइड मोबाईल घेऊन ही पीक पाहणी, intimation, heavy rainfall, excess rainfall या भानगडीत आम्हाला पाडू नका. म्हणून आता आम्हाला सरसकट या तातडीची मदत मिळाली पाहिजे या मागणीसाठी हा मोर्चा आहे. मागच्या अनेक दिवसामध्ये आपण पाहतो शेतकऱ्याचे केवढे एवढेच प्रश्न नाही, वन्य प्राण्यापासून पिकाचं होणारं नुकसान आहे. ई पीक पाणी सारखा जाचक प्रयोग लावून अनुदानापासून तुम्हाला वंचित ठेवण्याचा प्रयोग आहे. म्हणून प्रत्येक सरकारच्या धोरणाविरुद्ध जर आपण आवाज उठवण्यासाठी कुठेतरी एकत्र आलो नाही तर पुन्हा आपल्याकडे कुणी लक्ष देणार नाही. असं म्हणतात की इथं माय सुद्धा लेकराला रडल्याशिवाय दूध पाजत नाही. मग आपण शेतकरी इथं त्यांच्या आपल्या मागण्या मांडल्याशिवाय मांडल्याच नाही, कुणीही शासन प्रशासन आपल्या काही देणार नाही. आपण किती आहोत, संख्येने किती आहोत? वामनदादा कर्डक म्हणतात, भीमा तुझ्या मताचे पाच जरी असते तलवारीच्या तयाचे न्यारेच टोक असते. आणि ही ती मंडळी आहे भीमाच्या मताची, ही ती मंडळी आहे चळवळीची, ही ती मंडळी आहे स्वतःच्या कष्टाच्या जाणीवेची. म्हणून खरं तर तुमच्या समोर नतमस्तक. आपण संख्येने किती आहोत याला महत्व नाही, काय विचार घेऊन शेतकऱ्यासाठी लढतो ते महत्वाचं आहे. येणाऱ्या काळामध्ये संघर्ष समिती प्रत्येकाची आहे, म्हणून प्रत्येकाने शेतकऱ्याच्या हिरारीच्या कामात सहभाग घेतला पाहिजे. काय पुढचे काम आहे? अनुदान अद्यापर्यंत मिळालं नाही. केवायसी करून घेणार आज किती जण आले? केवायसीचे फॉर्म घेऊन आम्ही सांगितलेलं सूचनेप्रमाणे केवायसी करून अद्यापर्यंत पैसे मिळाले नाहीत असा फॉर्म मला आताच यांनी भेंडाळवाले बापू आहे का? असे भरपूर संख्या प्रातिनिधिक स्वरूपात आपण काही फॉर्म जमवले. केवायसीचे प्रश्न अजून पेंडिंग आहेत, अजून सुद्धा त्यांना अनुदानाचे पैसे मिळालेले नाहीत. कधीच्या 2023च्या अतिवृष्टीचे, 22चे काही बाकी प्रलंबित, असे अनेक प्रश्न आहेत. म्हणून यासाठी कायमस्वरूपी लढणारी माणसं तयार झाली पाहिजेत. जे पक्ष असेल, नेता असेल, आपापल्या पातळीवर आपण आपल्या पक्षात काम करावं, तुम्ही कोण्याही पक्षात काम करा, पण ज्या वेळेस शेतकऱ्याचा प्रश्न असेल त्यावेळेस मात्र शेतकरी प्रश्नासाठी जागं झालं पाहिजे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला हे सगळं करणं गरजेचं आहे. आजच्या निवेदनाच्या अनुषंगाने ज्या प्रमुख मागण्या टाकल्या त्या माहितीच तो तुमच्या सगळ्यांपुढे सादर करतो. आपण हे निवेदन माननीय मुख्यमंत्री साहेबांना देत आहोत, मार्फत माननीय तहसीलदार. विषय: घनसावंगी तालुक्यात दिनांक 1/9/2024 ते दिनांक 2/9/2024 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे किंवा ढगफुटी सदृश्य झालेल्या पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीचे पंचनामे न करता सरसकट अनुदान व 25% अग्रिम विमा मिळणे या प्रमुख मागण्यांची पूर्तता करण्याबाबत उपरोक्त विषयी निवेदन सादर करण्यात येते की घनसावंगी तालुक्यात 1/9 आणि 2/9 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील बहुतेक शेतकऱ्यांच्या शेतातील कापूस, तूर, सोयाबीन, मूग, बाजरी यासारख्या अन्य पिकांचे, फळ पिकांचे देखील अतोनात नुकसान झालेले आहे. तसेच काही शेतकऱ्यांच्या शेतात पाणी साचल्यामुळे आणि जमीन खरडल्यामुळे हातातोंडाशी आलेल्या पिकांचे व जमिनीचे देखील खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तर गोदाकाठच्या आणि उपनद्या नाल्यांच्या बाजूच्या शेतकऱ्यांच्या गायी, म्हशी, बैल, शेळ्या यासारखे पाळीव प्राणी देखील वाहून गेलेले आहेत.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसानीच्या कसल्याही प्रकारचा पंचनामा न करता, अटी शर्ती न लावता खालील प्रमुख मागण्यांची तात्काळ पूर्तता करण्यात यावी. प्रमुख मागण्यामध्ये एक मागणी आहे, दिनांक 1/9/2024 ते 2/9/2024 रोजी 200 मिलीमीटर पेक्षा जास्त पाऊस असल्यामुळे तात्काळ अतिवृष्टी जाहीर करून 25% अग्रिम विमा द्यावा. मागणी सगळ्यांना मान्य आहे. आजच्या आंदोलनाच्या दिशेने आपलं हीच मागणी प्रामुख्याने पाहिजे का अजून काय वाटतंय? प्रायोरिटीने हीच मागणी आहे. दुसऱ्या मागणी वाचून दाखवतो. झालेल्या नुकसान पिकाचे पंचनामे न करता सरसकट शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी.